समाजसेवक म्हणून जो दारू विक्रेता आहे अशा व्यक्तीला हाताशी धरून शासन गरिबांचे घरं उठवण्याचं आता षडयंत्र करत आहे. आणि या संदर्भात अनेक वेळा महानगरपालिकेकडे येऊनही या याच्यावर कोणताही तोडगा अजून महानगरपालिकेने काढलेला नाहीये सर. या कारणासाठी प्रागतिक पक्षाच्या वतीने सर्व मिळून आपण महानगरपालिकेवर आलेलो आहोत आणि आपला आवाज महानगरपालिकेच्या कानापर्यंत पोहोचूपर्यंत आपण अनेक वेळा इथून येऊन धडक्या मारणार आहोत, कारण हा आपल्या घरांचा प्रश्न आहे आणि तो महानगरपालिकेने सोडवलाच पाहिजे, यासाठी आपण इथं आलेलो आहोत.
कारण यांनी चोऱ्या केल्या म्हणून आमच्या रस्त्यांना खड्डे आहेत. आम्ही शाळांची तपासणी केली, शाळांमध्ये गेलो, शाळांची परिस्थिती बघितली तर मनपाच्या शाळा लाज वाटायला पाहिजे या अधिकाऱ्यांना. पत्र्याच्या शेडमध्ये लहान लहान मुलांना शिकवतात, या अशा मनपाच्या शाळा पाहिजे का? ज्या नाशिक शहराला स्मार्ट सिटी म्हटलं जातं त्या शहरामध्ये जर पत्र्याच्या शेडमध्ये शाळा भरत असतील तर ह्या नाशिकचा जो शिक्षण मंत्री आहे त्या शिक्षण मंत्र्यांना सुद्धा लाज वाटली पाहिजे, त्यांनी डोळे उघडे केले पाहिजे आणि ह्या ज्या काही मनपाच्या शाळा आहे यांची परिस्थिती सुधारली पाहिजे. काय छोटीशी मागणी आहे तर शाळा सुधारल्या पाहिजे, गरिबांच्या मुलांना शिक्षण मिळालं पाहिजे. तसंच आम्ही जेव्हा नगरपालिकेच्या दवाखान्यांमध्ये गेलो तीच परिस्थिती आहे. अरे मग नक्की हे जे सरकार स्वतःला सांगतंय का आम्ही खूप चांगला कारभार करतोय, आम्हाला लाडक्या बहिणींची काळजी आहे, अरे पण लाडक्या भाच्यांच्या शाळेचं काय, इथल्या गोरगरीब बांधवांच्या दवाखान्यांचं काय, यावरती कोण बोलणार?